मौजे सावरगाव येथे 69वा धम्मचक्र परिवर्तन दिन मोठ्या उत्साहात साजरा. कंधार तालुक्यातील सावरगाव येथे 69व्या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सकाळच्या सत्रातील पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी गावातील असंख्य नागरिक, पोलीस पाटील यांच्यासह सरपंच, मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून RPIचे जिल्हाध्यक्ष गौतम काळे, माजी पंचायत समिती सदस्य मुखेड राजू घोडके, रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष अनिल सिरसे, बाळासाहेब रामराव पवार, माधवांना कांबळे, मयूर कांबळे, संभाजी कांबळे, सिद्धार्थ कांबळे, माधव पुईनवाड, राष्ट्रपाल सोनकांबळे आदींची उपस्थिती यावेळी होती. यावेळी मान्यवरांनी 69व्या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी गावातील नागरिक, बालक, बालिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी यांनी. पाहूयात याबाबत सविस्तर वृत्त.
राजे छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांना मी प्रथम अभिवादन करतो आणि आपणाला या 69व्या धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या मी या तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय तुषारजी राठोड साहेब यांच्या वतीने आणि माझ्या वतीने आपणाला लाख लाख शुभेच्छा देतो. आमदार साहेब या ठिकाणी कार्यक्रमाला येणार होते, मुंबईला त्यांना थोडंसं काम असल्यामुळे ते आज या ठिकाणी येऊ शकले नाहीत. त्याबद्दल मी त्यांच्या वतीने सुद्धा मी आपल्या सावरगाववासियांना या पवित्र दिनाच्या तुम्हाला शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले नांदेड जिल्ह्याचे रिपाईचे जिल्हा अध्यक्ष माननीय गौतमजी काळेसाहेब, तसेच जिल्हाध्यक्ष आमचे मित्र तरुण तडफदार आमचे मित्र अनिलजी शिरशे, कंधार नगरीचे नगराध्यक्षाचे चिरंजीव माननीय बाळासाहेबजी पवारसाहेब, व्याख्याते आमचे तरुण मित्र आमचे मुखेडचे ओबीसीचे तालुका अध्यक्ष माननीय शिवाजीरावजी बेळीकर, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे व्यवहारजी, या कार्यक्रमाचे आयोजक, या गावातील सर्व समाजातील प्रमुख मंडळी, राष्ट्रपालजी, या गावचे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष आणि सर्व मंडळी, माझी विनंती आहे, आपण अत्यंत चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलात, आमचा सत्कार केलात, आमचा सन्मान केलात, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. मी या ठिकाणी जास्तीचं न बोलता एवढं सांगू इच्छितो, 14 ऑक्टोबर 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर या ठिकाणी आजच्या दिवशी तुम्हा आम्हाला बौद्ध धम्माची शिकवण दिली. बौद्ध धम्माची पवित्र अशा धम्मामध्ये आपल्याला सामावून घेतलं. बौद्ध धम्म म्हणजे काय? बौद्ध धम्म म्हणजे या जगातल्या प्रत्येक मानवाने स्वीकारला पाहिजे अशी शिकवण आहे. बौद्ध धर्मामध्ये शिकवण काय आहे? शांततेचा, समतेचा, करुणेचा मार्ग आपल्याला म्हणून घेतलेला आहे. पण मी विनंती करतो आपल्याला बांधवांनो, आपण शिकलो, चांगल्या पदावरती गेलो, राजकीय क्षेत्रात प्रवेश केलो, पण काही गोष्टीमध्ये आपण मागे अजून आहोत. आणि त्याला मागे येण्याचं एकमेव एक कारण असेल तर आपण व्यसनाची आहारी चाललो. माझी आपल्याला विनंती आहे की आपण आजच्या या पवित्र दिवशी एक शपथ घेऊया की या गावातला, या समाजातला तरुण एका चांगल्या शिकवणीकडे जावं, शिक्षणाकडे वळावं, शिक्षणातून व्यापार, नोकरी आणि आपल्या समाजाचं कसं संघटन, कसं आपल्याला प्रगती करता येईल याकडे लक्ष द्यावं. विचित्र कुठल्या तरी व्यसनामध्ये अडकून समाजाची, आपली, कुटुंबाची दुरवस्था होऊन जाते. यापासून आपल्याला एक शिकवण घ्यायची आहे की आपण पहिल्यांदा या पवित्र दिनी व्यसनमुक्त होऊया, ही शपथ आपण घ्यावी, ही विनंती करतो. मी जास्तीचं काही आपल्याला बोलणार नाही, कारण का मी व्याख्याता नाही, मला बोलता पण येत नाही. ते सगळ्यांच्या आग्रहाखातर मी बोलतोय आज. मी या ठिकाणी एवढंच आपल्याला सांगू इच्छितो, बाबासाहेबांनी आपल्याला तेव्हा शिकवण दिली, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
तथागत गौतम बुद्धाचा विचार तेव्हा सम्राट अशोक राजाच्या काळात हे भारत बौद्धमय होता. त्यांनी करून दाखवलं. 84,000 विहार या देशामध्ये विठ्ठलरावजी बांधले. सम्राट अशोक राजांनी 84,000 विहार, ते तेव्हाचे विहार आजचे मंदिर आहे. हे छाती ठोकपणे डंके की चोट पर मी सांगतो की हे 84,000 विहार त्या विहाराचे आता मंदिर झालेले आहेत. हे तुम्हाला कळलं पाहिजे. आता 69 वर्ष झालेत, बाबासाहेब आंबेडकरांनी 35ला घोषणा केली धर्मांतराची, 35ला घोषणा केली आणि 56ला दिला. बाबासाहेबांची कल्पना काय होती की इथं माणसं म्हणून आम्ही जन्माला आलो आहोत, आम्हाला माणसासारखी माणुसकी जगता आली पाहिजे, आम्हाला माणसाप्रमाणे जगू द्या, तुमच्यात बदल करा. म्हणून बाबासाहेबांनी हा अंतर ठेवला होता हिंदू धर्मासाठी. 35ला घोषणा, आणि 56ला स्वीकार. एवढा मोठा अंतर बाबासाहेबांनी ठेवण्याचं कारण होतं की बाबा की आम्हाला माणसाला माणसं, अरे जिथे पाणी आहे निसर्ग निर्मित, ही हवा आहे निसर्ग निर्मित, निसर्गानं हे रस्ते निर्माण केलेले आहे, त्या सगळ्या गोष्टी असताना आमच्या गळ्यामध्ये गाडगं, आमच्या ढुंगणाला झाडू, नदीत डुकरं मांजरं गुरे ढोरे जनावरे पाणी पितात, आम्ही माणूस म्हणून पाणी पिऊ शकत नाही. हा खेद बाबासाहेब आंबेडकरांनी सहन केला. सांगितलं हिंदू धर्मियांना की मी धर्मांतर करणार आहे, बौद्ध धर्माचा स्वीकार करणार आहे, याची घोषणा 35 ला केली. त्या कालावधीमध्ये जर हिंदू धर्मामध्ये बदल झाला असता आणि त्या वावरणाऱ्या जे लोक होते, जे मनुस्मृतीच्या याच्यावर चालणारे, या लोकांनी जर बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलं असतं की बाबासाहेब हे तुम्ही जे करत आहात तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही बंद करू, इथं माणसाला सन्मान मिळाला पाहिजे, स्त्रियांना सन्मान मिळाला पाहिजे आणि ह्या मनुस्मृती आम्ही या ठिकाणी जाळून टाकू, हे जर बाबासाहेबांच्या बाबतीमध्ये झालं असतं तर कदाचित विचार केला असता. ते घडलं नाही, शेवटपर्यंत घडलं नाही. इतका मोठा कालावधी देऊन सुद्धा या ठिकाणी काही परिवर्तन दिसलं नाही बाबासाहेबांना. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी तथागत कुठला, तथागत गौतम बुद्धाचा 56ला तुम्हा आम्हाला समतेचा, शांततेचा, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय, व्यक्तीची प्रतिष्ठा हे सगळं देणारा जो धम्म सदधम्म आहे तो सदधम्म बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला दिला. आणि त्या तथागत गौतम बुद्धाला त्या काळामध्ये संत तुकारामांनी गुरु मानलं होतं. हे सुद्धा कळलं पाहिजे. संत तुकारामाची गाथा, संत तुकारामाचे अभंग हे सगळे समतेच्या चळवळीकडे आणि समाज प्रबोधन करणारे सगळे अभंग आणि त्यांची गाथा आहे. हे नीट वाचलं पाहिजे, वाचन असलं पाहिजे. संत तुकारामांनी तथागत गौतम बुद्धाला गुरु मानलं आणि संत तुकारामाला छत्रपती शिवरायांनी गुरु मानलं. बघा, तथागत गौतम बुद्धाला संत तुकारामांनी गुरु मानलं आणि संत तुकारामाला छत्रपती शिवरायांनी गुरु मानलं आणि छत्रपती शिवरायांना महात्मा फुलेंनी गुरु मानलं आणि महात्मा फुलेंना बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु मानलं. ही परिवर्तनाची लढाई आहे. हे परिवर्तन आहे, कळलं पाहिजे. आता विठ्ठलरावजी, तुम्ही मला सांगा, तथागत गौतम बुद्ध कोण्या जातीचे आहेत? किती जणांना माहिती आहे सांगा? तथागत गौतम बुद्ध कुण्या जातीचे, कुण्या धर्माचे, कुण्या पंथाचे आहेत सांगा.
क्षत्रिय आहे. कळलं पाहिजे ना.
बुद्धाचा धम्म त्या ठिकाणी आचरणात आला. आणि या गौतम बुद्धाचा धम्म कोणता आहे की सुख शांतीचा धम्म आहे. बुद्धांनी एकच सांगितलेलं आहे आपल्याला की आपल्याला शांती कधी मिळावी. आपण दुःखामध्ये आहोत. मानवाला जन्म आला म्हणजे मानवाला दुःख आलं. मानवाचा जन्म झाला म्हणजे मानव हा सुखी आहे. मग आपल्याला सगळे दुःख सारखेच राहावे अशा पद्धतीचं नाही, तर दुःखालाही पचवण्याची ताकद आपल्यामध्ये राहिली पाहिजे. त्या काळामध्ये सम्राट अशोकांनी अनेक त्या ठिकाणी युद्ध जिंकले, एकही युद्ध असं हरले नाही. पण कलिंगा युद्ध त्या ठिकाणी जिंकल्यानंतर त्यांनी स्वतःची तलवार सोडून दिली आणि बुद्धाला शरण झाले. आणि तेव्हापासून त्यांनी बुद्धाची पूर्णपणे जगावर राज्य करणारी जी काही मूर्ती आहे त्याची स्थापना सम्राट अशोकांनी केलेली आहे. आणि तेव्हापासून हा दिवस डॉक्टर बाबासाहेबांनी ठरवला की याच दिवशी मी जे परिवर्तन करल, जे जातीमध्ये द्वेष निर्माण करणारं जे काही परिवर्तन आहे ते पूर्णपणे नाहीसं करून परिवर्तन करेल, म्हणून हा दिवस त्या ठिकाणी साजरा केला जातो. याच दिवसाला आपण या ठिकाणी सम्राट अशोकाचा विजयादशमी म्हणून या ठिकाणी आपण साजरा करतो. तर या दिवसापासून आपल्यावर होणारे अत्याचार हे मुक्त झालेले आहेत. बाबासाहेबांना अनेक या ठिकाणी धर्म होते, पण त्या ठिकाणी त्यांना न जाण्याचं कारणच की गौतम बुद्ध हे विज्ञानाशी निगडीत होते. त्यांनी स्वतःला देव असं म्हणलेलं नाहीये गौतम बुद्धांनी. गौतम बुद्धांनी स्वतःला सांगितलेलं आहे की तुम्ही जे कर्म करत्या त्याच पद्धतीने तुमचे फळ त्या ठिकाणी पडतील आणि चांगले कर्म करत राहिले तर आपण चांगल्याच पद्धतीने पुढे जातो, अशा पद्धतीचा संदेश आणि त्या पद्धतीने आपण या ठिकाणी वंदन करतो. दररोज आपण त्रिशरण पंचशीलचे अष्टक वंदन करतो. त्याच्यात एकच सांगितलेलं आहे की खोटं बोलू नये, मद्यपान करू नये आणि कोणाचंही वाईट चितू नये. आपण पहा, अनेक गावामध्ये अनेक घटना झालेल्या आहेत, पण कधीही कोणाचंही वाईट चितल्यानंतर कोणाचंही चांगलं झालं नाही. पण जो चांगल्या पद्धतीने मार्ग त्या ठिकाणी गेलेला आहे, त्या गौतम बुद्धाच्या म्हणण्यानुसार आपण त्या पद्धतीने गेलेला असेल तर आपल्याला जीवनामध्ये कुठेही कमी पडत नाही. ही वस्तुस्थिती गौतम बुद्धांनी या ठिकाणी सांगितलेली आहे. त्याचं आचरण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक दिशा दिलेली आहे. ती दिशा म्हणजे आपली ही धम्मदिशा आहे आणि या धम्मदिशेनुसार आपण चालण्याचा या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. मला या ठिकाणी नवीन पिढीला एकच सांगायचं की आपण या प्रयत्न करत असताना सगळ्यात अगोदर धर्म पाळणं आणि त्यानंतर आपल्या गोष्टी त्या ठिकाणी करणं आणि धर्मासाठी सर्व समाजांनी नाही तर राजकीय पुढाऱ्यांनीही एकत्रित येणं हा सगळ्यात मोठा संदेश या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो आणि माझे या ठिकाणी दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत, जय भीम.